नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता स्वराजला मात्र अबोली सांगते की हे गज तोड आणि आपल्याला इथनं लवकर बाहेर पडायला हवं, तरीसुद्धा त्यांचे प्रयत्न अपयशी ठरतात आणि तिथे वाघाच्या वेशातील किलर पोचतो. इकडे मात्र आता अबोलीला तो पुन्हा पकडतो, परंतु तेवढ्यात तिथे मनवा येते आणि ती जोरजोरात दरवाजा वाजवू लागते की आतमध्ये कोण आहे आणि दार उघडा असं म्हणून ओरडू लागते. तेव्हा मात्र आता तो किलर दरवाजा उघडतो आणि इकडे अबोलीला मात्र टेन्शन येतं की आता मनवा पुढे संकटात सापडणार. त्यानंतर मात्र आता समोर पुन्हा वाघाला बघून मनवा खूपच घाबरते, परंतु आता तो वाघ मात्र आता पुन्हा मनवाला पकडतो आणि आता तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करतो आणि अबोली मात्र आता पुढचा प्लॅन तयार करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.